सन दोन हजार चारचा काळ, रखरखतं ऊन, पाण्या वाचून वंचित असलेली भेगा पडलेली जमीन, खूपच भयानक विदारक वास्तव होतं. पिण्यासाठी दोन घोट पाणी मिळत नव्हतं. ओसाड पडलेल्या जमिनी आणि माळरानांप्रमाणे इथली माणसंसुद्धा परिस्थितीने गलितगात्र झाली होती. अशा वेळी पिण्यासाठी पाणी आणि जमिनीसाठी सुद्धा पाणी मिळवणारा एक सूर्य उगवला होता. जशी काळोख रात्र झाल्यावर दिवस बघायला मिळतो, तसंच दुष्काळी भागात पाणी आणणारा योद्धा आला होता. काळोखानंतर सूर्य उगवतो आणि प्रचंड प्रकाश किरणांनी हे ब्रह्मांड फुलवतो, तसाच या दुष्काळी भागात एक दैदिप्यमान प्रकाशवाट घेऊन आला होता. तो म्हणजे Prakash Anna Shendge साहेब. प्रकाश अण्णा लहानपणापासूनच आपल्या वडिलांचे राजकीय बाळकडू घेऊन तयार झालेले पट्टीचे वस्ताद होते. त्यांची सुरुवात दोन हजार एकमध्ये धनगर आरक्षणाची चळवळ उभी करून झाली. राजकारणात जर आपला प्रभाव पाडायचा असेल तर देश पातळीवर आपला आवाज उठवला पाहिजे हे अण्णांना माहीत होतं. सन दोन हजार चारमध्ये अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना पंढरपूरमध्ये भव्य आणि दिव्य असा ऐतिहासिक धनगर मेळावा घेतला. त्यावेळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी धनगरांना एस टीमधून आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं आणि या मेळाव्यापासून प्रकाश अण्णांचा राजकीय प्रवास सुरू झाला. प्रकाश अण्णांचा दबदबा बघून दोन हजार चारमध्ये भाजपने प्रकाश अण्णांना विधान परिषदेवर घेतलं आणि प्रकाश अण्णांनी आपल्या कामाला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये Prakash Anna Shendge हे जत विधानसभेच्या मैदानात उतरले आणि भरघोस मतांनी निवडून सुद्धा आले. या काळात प्रकाश अण्णांनी राजकीय वजन वापरून दुष्काळी भाग हा पाण्याने सुजलाम सुफलाम करून टाकला. म्हणजेच शेकडो हजारो एकर जमीन पाण्याखाली आणली आणि खूप वर्षापासूनचा दुष्काळी भाग हा पाणीदार बनवला. आणि म्हणूनच येथील जनतेने स्वतःहून अण्णांना पाणीदार आमदार असे म्हणण्यास सुरुवात केली. प्रकाश अण्णा हे फक्त समाजाचेच नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकाचे नेते आहेत याची येथील सर्वसामान्य जनतेला जाणीव झाली. चळवळीचे जनक ते पाणीदार आमदार अशी दिमाखात पुनश्च सुरुवात झाली. असा लोककल्याणाचा वसा घेतलेली लोक राजकारणात हवीच. काळजाला विचारून पहा कुठवर पकडणार मौन, काळजाला विचारून पहा कुठवर पकडणार मौन, स्वतःसाठी ज्यांनी विकास केला ते होते तरी कोण? गाव बरं की शहर बरं ही टोकं आहेत दोन. आपल्या माणसांसाठी आपण धावून येणार नाही तर येणार कोण? मतदान करा आपल्या माणसांसाठी, मतदान करा बहुजनांच्या कल्याणासाठी. ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून Prakash Anna Shendge यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा, प्रचंड बहुमतानं विजयी करा.